ठाण्यात महायुती वाद, मित्रपक्षात आरोप प्रत्यारोप, ठाण्यात महायुतीत कलह आणि ठाकरेंच्या बळाला नवा जोश. राजकारणात आता ठाणे पुन्हा ठाकरेंच्या छत्राखाली. महायुतीतल्या भांडणामुळं ठाकरे बंधूंचं बळ वाढतंय. ठाण्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची बैठक पार पडली. या बैठकीत भाजपबद्दल नाराजीचा सूर होता. भाजपसोबत एकमत न झाल्यानं सेनेचाही एकला चलोरेचा नारा सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. ठाण्याच्या टेंभी नाका परिसरात झालेल्या या बैठकीत अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांकडून ठाणे महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचा ठाम आग्रह धरण्यात आल्याचं समजतंय. ठाणे जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. भाजपकडून ठाणे महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं. त्याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाची महत्त्वपूर्ण बैठक झाल्याचं पाहायला मिळालं. बैठकीत शिवसेनेच्या माजी नगरसेवकांकडून विकास कामांमध्ये भाजपचे काही पदाधिकारी अडथळे आणत असल्याच्या तक्रारी सुद्धा करण्यात आल्या. दरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं, एकनाथ शिंदे यांनी पन्नास वेळा माझ्यासोबत चर्चा केली असेल की महायुती कशी एकत्र राहील. मात्र ठाण्यातील भाजप आणि शिंदे गटातील वाढता वाद पाहता या मतभेदांचा फायदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सुद्धा एकत्र आल्यानं ठाण्यात ठाकरे बंधूंचं बळ अधिक असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यातच ठाण्यात महायुतीमध्ये चालू असलेल्या अंतर्गत वाद पाहून ठाकरे गट आणि मनसेमध्ये इन्कमिंग होण्याची दाट शक्यता असल्याची चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या ठाणे महापालिका निवडणुकीत ठाणे म्हणजे ठाकरेंचं ठाणे असं चित्र दिसू लागलंय आणि यावेळी ठाण्याचा महापौर ठाकरेंचाच होईल यात आता शंका नाही, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
तुम्ही पाहत आहात Vista news Marathi.